नमस्कार मित्रांनो, आज झालेले पुरंदर केसरी हे मैदान, या मैदानामध्ये सेमी क्रमांक चार चारमध्ये बकासुर आणि वडकीकरांचा बैजा आणि पुष्पा आणि आपला अं, रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा. खरं तर या दोघांमध्ये काटाकीर अशी लढत झाली. या लढतीमध्ये अं, सर्जा आणि पुष्पाची अं, जोडी फायनलसाठी पात्र झाली. तर ही जोडी फायनलसाठी पात्र झाल्यानंतर सर्जाचे फॅन फॉलोअर्स, चला तर त्यांचा जल्लोष पाहूया. अशा प्रकारे स्वर्गीय रणजित सर निंबाळकर व कुमारी अंकिता अंकुरन रणजित निंबाळकर यांचा हिंदकेसरी सर्जा आणि पुष्पा खरं तर अत्यंत जबरदस्त असं गाडीला स्पीड लागलं होतं. सेमी क्रमांक चारमध्ये बकासूर आणि वडकीकरांचा बैजा, त्याचप्रमाणे हिंदकेसरी सर्जा आणि पुष्पा या दोन गाड्यांमध्ये खरं तर जबरदस्त अशी लढत झाली. या लढतीमध्ये अं, बकासूरची हार झाली आणि निंबाळकर सर यांच्या सर्जाची आणि पुष्पाची फायनलसाठी गाडी पात्र झाली. खरं तर बऱ्याच दिवसातून सर्जा आज पुरंदर केसरीसाठी सासवड येथे आला होता आणि अं, सर्जा आणि पुष्पाने गट देखील अत्यंत सुंदर असा काढला होता आणि फायनलला देखील गाडी जबरदस्त जबरदस्त अशी पळाली. छोट्या ड्रायव्हर कोराळेकरांना असा खांद्यावर उचलून घेऊन आनंद व्यक्त करत सर्जाचे फॅन फॉलोअर्स, तुम्ही बघू शकता ही गर्दी, सर्जाभोवती झालेली ही गर्दी, सर्जा आणि पुष्पा खरं तर सगळी सर्जा सर्जा करत आनंद व्यक्त करत सर्जाचे फॅन फॉलोअर्स तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे छोट्या ड्रायव्हर यांना खांद्यावर घेऊन आनंद व्यक्त करताना सर्जाचे फॅन फॉलोअर्स, अखंड महाराष्ट्रातून सर्जाचे फॅन फॉलोअर्स ते सासवड येथे ही शर्यत पाहण्यासाठी आलेले होते. बकासूर आणि सर्जामध्ये जबरदस्त अशी लढत झाली. या लढतीमध्ये सर्जा आणि पुष्पाची गाडी विन झाली. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे सर्जाचे जे फॅन फॉलोअर्स आहे अत्यंत जबरदस्त असा आनंद व्यक्त करत सर्जाची आणि पुष्पाची गाडी फायनलसाठी पात्र झाली. गाडीला खरोखर जबरदस्त असे स्पीड लागले होते. बकासूर आणि सर्जामध्ये चुरशीची लढत झाली आणि या लढतीमध्ये सर्जा आणि पुष्पाची गाडी विन झाली. तुम्ही बघू शकता सर्जाचे फॅन फॉलोअर्स, जबरदस्त अशी गर्दी, सगळे सर्जा सर्जा करत असा आनंद व्यक्त करत तुम्ही पाहू शकता. ही जी गर्दी दिसते सगळी सर्जाच्या पाठीमागे.